Yogesh Rural Cancer Research and Relief सोसायटीचे Garud Cancer Hospital and Radiation Centre अहमदनगरचे संचालक डॉक्टर प्रकाश गरुड यांनी कॅन्सर रोगाबद्दलची सांगितलेली माहिती पाहूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश गरुड. मी कॅन्सर सर्जन आहे आणि गरुड कॅन्सर हॉस्पिटल आणि रेडिएशन सेंटरचा संचालक आहे. आपण कॅन्सरविषयी माहिती घेऊया. कॅन्सर म्हटलं की आपल्याला एक भीती वाटत असते, पण कॅन्सर म्हणजे काय हे माहीत असणं फार गरजेचं आहे. कॅन्सर हा कुठल्याही जंतूपासून होत नाही, तर आपल्याच पेशीपासून एखादी विपरीत पेशी तयार होते आणि ती कॅन्सरची पेशी असेल तर मग त्या पेशीपासून एका पेशीच्या दोन पेशी, दोनच्या चार, अशा प्रकारे त्या वाढत जातात आपल्या शरीरामध्येच आणि आपल्या शरीराचा त्याच्यावर कसलाही प्रतिकार त्याच्यावर राहत नाही आणि त्यामुळे त्यांची वाढ अशी अगणित त्यांची वाढ होत जाते आणि मग कॅन्सरची गाठ तयार होते. तर हे कॅन्सरच्या म्हणून कॅन्सर हा आपल्या शरीरातल्या पेशीपासून तयार होत असल्यामुळे तो संसर्गजन्य नसतो. बरेच गैरसमज लोकांमध्ये आहेत कॅन्सरविषयी की कॅन्सर संसर्ग एकमेकांना होतो का, तसा होत नाही, कारण आपल्या पेशीचाच तो आजार असतो. दुसरी गोष्ट अशी की कॅन्सर हा बरा होतो का, असं एक बराच होत नाही असा एक समज आहे, तर तसं काही नाही. कॅन्सर हा जर उपचार लवकर निदान झालं आणि पूर्ण उपचार केले तर बरा होणारा आजार आहे. त्यामुळे आपल्याला घाबरायचं काही कारण नाही. ब्लड प्रेशर आहे, डायबेटीस आहे, दम्याचे विकार असतात, हे बरे होत नाही, आयुष्यभर औषधं घ्यावी लागतात. परंतु कॅन्सरमध्ये जर लवकर निदान आणि पूर्ण उपचार केले तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. कॅन्सरचे अनेक प्रकार शरीरामध्ये आहेत. आपल्या डोक्यापासून पायापर्यंत जितक्या वेगवेगळ्या पेशी आपल्या शरीरामध्ये आहेत तितक्या वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर असतात आणि कॅन्सरचा पेशी कुठल्या पेशीपासून तयार झाला त्यानुसार त्याचा प्रकार ठरतो. हा एक प्रकार झाला. त्याचबरोबर त्याची वाढण्याची गती किती मोठ्या प्रमाणात आहे, एका पेशीपासून अनेक पेशी तयार होण्याचा वेग किती आहे त्यानुसार त्याची ग्रेड ठरते. ग्रेड 1, ग्रेड 2, ग्रेड 3, ग्रेड 4 असे त्याचे ग्रेड असतात. त्यामुळे कॅन्सरचे अगणित क्लासिफिकेशन, अगणित प्रकार आपल्या शरीरामध्ये आपल्याला बघायला मिळतात आणि हे प्रत्येक अवयव याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकतो. म्हणजे चमडी असेल, त्याचबरोबर आपले वेगवेगळे अवयव असतात, वेगवेगळे आपले ज्ञानेंद्रिय आहेत, वेगवेगळे शरीरात घटक आहेत, आपल्या तोंडामध्ये जीभ आहे, गाल आहे, तसेच आपल्या शरीरामध्ये जे काही फुफ्फुस आहे, हृदय आहे, आपल्या जठर आहे, आतडे आहेत, अशा अनेक वेगवेगळ्या, तसेच मूत्रपिंड आहे, या अनेक वेगवेगळ्या अवयवापासून वेगवेगळे कॅन्सर तयार होत असतात.